नमस्कार, मी विशाल वसंत पवार, मंडळ कृषी अधिकारी कवठेमहांकाळ, आपल्या ॲग्रोकिंग टुरिझम चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज आपण देशिंग गावामध्ये आलेलो आहोत. देशिंग गावातील दत्तात्रय डुबुले हे शेतकरी आहेत, युवा शेतकरी आहेत आणि त्या शेतकऱ्यांनी मागच्या वेळी लांबड्या मिरचीचं चांगलं उत्पादन घेतलं होतं. आता आपण त्यांच्या टोमॅटोच्या प्लॉटवर आलो आहे. जून महिना चालू आहे. बऱ्यापैकी टोमॅटोच्या बागा ह्या फेल गेलेल्या आहेत, पण त्या शेतकऱ्यांनी इतकी ही जी टोमॅटोची लागवड केली आहे उत्कृष्ट पद्धतीने केलेली आहे, चांगलं उत्पादन घेत आहेत. सध्या मार्केटचा भाव 22 रुपये किलो आहे आणि दररोज किमान 1 टन माल ते इथून घालवत आहेत. आणि तरी आपण ह्या शेतकऱ्याची आता आपण यशोगाथा जाणून घेणार आहोत. चला सुरुवात करूया. नमस्कार, प्रथमतः आपली ओळख करून द्या.
नमस्ते. मी दत्तात्रय शिवाजी डुबुले, राहणार देशिंग.
मागच्या वेळी आपली लांबडी मिरची आपण चांगल्या पद्धतीने आणली होती, त्याचा चांगला पैसा झाला.
होय.
आता ही टोमॅटोची जी कल्पना डोक्यात आली, कारण तुम्ही मिरचीकडनं टोमॅटोकडे येणे, आता हे दुसऱ्या प्लॉटमध्ये आपण लावलं आहे टोमॅटो, मग ही तंत्रज्ञान कोणाकडनं समजून पहिल्यांदा घेतलं की स्वतः डायरेक्ट लागवड केली?
नाही, स्वतः डायरेक्ट लागण केली. दाजींचा सपोर्ट असल्यामुळे, दाजींचं जास्त शेतीकडे लक्ष असल्यामुळे दाजीने सांगितले की टोमॅटोला दर राहील, त्यामुळे टोमॅटो लागण केली.
मग आता बऱ्यापैकी शेतकऱ्यांशी चर्चा केल्यानंतर असं लक्षात येतंय की जे टोमॅटोचे प्लॉट आहेत, आता सध्या जून महिना चालू आहे आपला, बऱ्यापैकी प्लॉट हे करपा किंवा इतर रोगामुळं पूर्णपणे नष्ट झालेले आहेत, डॅमेज झालेले आहेत. मग आपण असं काही ह्या तंत्रज्ञान वापरले की ज्यामुळं ही टोमॅटोची एवढी चांगली लागवड राहिलेली आहे किंवा टोमॅटो एवढी चांगली लागलेली आहेत, लाग जास्त आहे, काय?
सगळ्या शेतकऱ्यांचं एकच कसं आहे, टोमॅटोला औषध कमी, त्यामुळे 7-8 दिवसातनं शेतकरी हे करतात. 2-3 दिवसातनं फवारणी घेतल्यावर कुठलंच पीक जात नाही.
मग आता ही सगळी झाली तुमची सुरुवातीची माहिती, पण आता ही व्हरायटी कोणती लावल्या?
हे आर्यमान लावल्या,
आर्यमान. कोणत्या कंपनीचं?
सिजेंटा.
सिजेंटा कंपनीची आर्यमान व्हरायटी लावली. मग ही बियाणं कोणत्या दुकानातनं किंवा तुम्हाला याचं मार्गदर्शन कोण करतंय?
ते सलगरला अवधूत डुबुल्यांचं विघ्नहर्ता म्हणून दुकान आहे, त्यांच्याकडे आपण औषध आणतोय आणि ते मार्गदर्शन करतात.
मग आता ह्यामध्ये जे अंतर ठेवलंय रोपामधलं, हे किती सेंटीमीटर ठेवलेलं आहे?
हे 1.25 फूट ठेवले,
1.25 फूट ठेवलंय. आणि ह्या दोन ओळीतलं 5 फूट अंतर ठेवलंय.
5 फूट अंतर ठेवले.
मग आता ह्यामध्ये एक आपण बघू शकतो की ही जी दोरी बांधलेली आहे त्याचा उद्देश काय आहे? म्हणजे
हे झाड खाली पडतं ना, त्यामुळे ही जमिनीला टेकली की टोमॅटो बाद होते. ही वेल वर्गमध्ये, त्यामुळे ही वरच बांधायला लागते.
म्हणजे पूर्ण बांधल्याशिवाय ते माल जास्त लोड झाला तर ते खाली पडू शकतो.
हा, ते माल जास्त खराब होत.
मग आता सुरुवातीला याला लागवड करताना रोपं तयार आणली की बियाणं?
नाही, रोपं तयार आणली.
रोपं तयार आणली. मग ह्याला सुरुवातीला काय आळवणी करून लावली का काय, कसं काय काय सुरुवातीला?
पहिला खत विस्कटलं, परत डोस एक टाकला आणि परत मल्चिंग घालून हाय केलं, परत 4 आळवणी घातल्याला.
नाही नाही, डोस मध्ये आता समजा आपण म्हटलो की खतं टाकली किंवा डोस घातला, खतामध्ये कुठलं खत वापरताय आणि डोस कशाचा देताय नक्की?
24-24, परत युरिया घातला, दुसरी पहिली घातलं.
ते प्रति झाडाला किती असं अंदाजे?
नाही, असं एकरी एक 6 ते 7 पोती घातली.
एकरी 6 ते 7 पोते. मग ज्यावेळी आता ही लागवड केली त्यानंतर पुन्हा मल्चिंग केलं त्यावर, तर मल्चिंग केलं, लागवड केली, मग ते जी खतं दिली ती अगोदर पहिली मिक्स करून घेतलेली रानात.
हा, मल्चिंग केली. मल्चिंग करून मग लागवड केली. हो, मिक्स करून घेतली.
मग सुरुवातीला आता ती झाल्यानंतर तुमचं झाड वर आलं, मग ज्यावेळी टोमॅटो लागायला चालू झाले त्यावेळी कुठली कीटकनाशकं किंवा कुठली रोगराई यावर येते का?
हो, रोग येतोय की, त्यामुळे प्रत्येक 2-3 दिवस आड औषध याला मारल्यामुळे त्यामुळे आपला फळ चांगला टिकला.
कुठलं औषध आपण मारताय?
करपा, बुरी.
करपा. आता यावर थोडं थोडं प्रमाण करप्याचं सुद्धा दिसतंय.
होय.
मग बाकीच्या तुलनेत आता हे प्लॉट आपला व्यवस्थित किंवा चांगला आहे, बरोबर आहे की नाही?
हां.
मग आता ह्याला रोजची आळवणी म्हणजे किंवा किती दिवसांना आता आळवणी चालू आहे त्याला?
आता ड्रिपनं सोडतोय आपण. 1 3 2 8 3 8 आळून म्हणजे ड्रिपनं आपण सोडतोय.
त्यात काय असते आळवणीमध्ये, काय राहतं?
आता 12 61 13 40 13, मॅग्नेशियम सल्फेट, हायवा ड्रिप,
आणि करपा नियंत्रणासाठी
फॉलिक्युअर, अँट्राकॉल, कोर कराटे.
आता सध्या ही सगळा आपला टोमॅटोचा प्लॉट एवढा चांगला आलेला आहे, त्याला मार्केट रेट काय आहे सध्या, भाव काय, बाजार भाव?
सध्या 20-22 रुपये आहे चांगला माल.
22 रुपये. आता हे किती एकरावरती आपलं क्षेत्र आणि रोजचा किती माल इथनं बाहेर जातो?
1 एकर आहे. एक आडा 1 टन माल निघतो.
एक दिवसाआड 1 टन माल मार्केटमध्ये जातोय.
1 टन माल.
मग अपेक्षित आता किती उत्पादन आहे? मागच्या वेळी जवळपास तुम्ही ह्या प्लॉटमधनं 22 टन टोमॅटो काढले होते, बरोबर?
हो.
ह्यावेळी किती माल निघाला अंदाजे आपल्याला इथं?
ह्या वर्षी एक 27-28 टन निघेल.
27-28. मागच्या वर्षी दर काय होता?
15, 16, 17, 20, 22 या रेंजमध्ये होतं.
म्हणजे आता सध्या सरासरी 22 रेट आहेच.
होय.
मग ही आता गेले 2 वर्षे तुम्ही ही आधुनिक पद्धतीने शेती करताय, तुम्हाला असं वाटत नाही का की बाबांनो लोक बऱ्यापैकी शेतकऱ्यांचं म्हणजे हे असतं की म्हणजे आपण समजून चालूया की नफा मिळत नाही शेतीतनं पाहिजे तितका, प्रत्येक वेळी शेतकऱ्याची अडचणी असते की शेती तोट्यात चालली, नफा मिळत नाही. मग बऱ्यापैकी शेतकऱ्यांशी आता आम्ही पण फील्डवर चर्चा करतो, त्यावेळी म्हणतात की शेतकरी आम्ही पण टोमॅटो लावलेले पण आम्हाला काय त्यातनं प्रॉफिट झाला नाही, लॉस झाला. काय होतंय, कशामुळे होतंय त्या अडचणी त्या?
त्याची काळजी घेतल्या नसल्यामुळे उत्पन्न वाढत नाही आणि उत्पन्न दर कमी असला की उत्पन्न वाढलं की जास्त दर मग पैसे होते.
मग आता टोमॅटो नक्की कोणत्या महिन्यात लावला पाहिजे? कारण लोक उन्हाळ्यात सुद्धा मे मे महिन्यामध्ये सुद्धा लावली काही जणांनी, काही जणांनी मार्चमध्ये लावतात.
ही आपली 4 एप्रिलची लागण आहे.
4 एप्रिलची.
हां, जास्त 4 एप्रिलला उन्हाळ्यात कोण जास्त करत नाही, कारण का जास्त करपून जाते त्यामुळे, म्हणून जून जुलैला रेट हा हमखास वाढतो.
काय मग तुम्हाला काय वाटतं, शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे? म्हणजे बऱ्यापैकी शेतकरी म्हणत असतील की शेती परवडत नाही. बऱ्यापैकी लोक जमिनी विकून शहरात राहायला स्थायिक व्हायला लागले. बऱ्यापैकी शेतकरी म्हणजे असतील जे किंवा नोकरदार किंवा जे सर्व्हिसला लागली मुलं, ते शेती विकून बाबा आपण शहरात जाऊन राहूया. ही काय, याला काय पर्याय?
शेती स्वतः राबले की शेतीवानी कोणी सुद्धा पैसे देत नाही आणि शेतीमध्ये स्वतःचा मालक स्वतः. आज नाही करू वाटलं तर ठीक बसू शकते, तसं जॉबवाल्यांना आज टायमाला जायचं म्हणजे जायचंच आहे.
ओके, दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.